हा असा एकदम मऊ Chakka मी चक्क नासलेल्या दुधापासून बनवलेला आहे. आपण नासलेल्या दुधापासून पनीर बनवतो, कलाकंद बनवतो, पण तुम्ही कधी Chakka बनवलाय? हे बघा किती मस्त असा Chakka तयार होतो. कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगते. हे असं दूध नासतं आणि मग पाणी आणि त्याची जो अर्क असतो तो सगळा वेगळा होऊन जातो. मग आपण ज्याप्रमाणे पनीर बनवतो ना, अगदी त्याचप्रमाणे एका चाळणीमध्ये हे सगळं गाळून घ्यायचं आणि जो अर्क आहे त्याची मलाई जी आहे ना ती चाळणीमध्ये काढून घ्यायची आणि पूर्ण पाणी जे आहे ते गाळून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण पनीर बनवतो अगदी तसंच करून घ्यायचं. हे झालं ना की मग हे जे वरती जे मलाई निघालेली आहे ती एका पातेलीमध्ये काढून घ्यायची. पातेलीमध्ये काढून झाल्यानंतर मग आंबट दही घालायचं ह्याच्यामध्ये. ही जेवढी मलाई आहे ना त्याच्या साधारण तेवढंच आपल्याला आंबट दही घालायचं आहे. तर ही साधारण 1.5 कप मलाई आहे. मी 1 कप इथे दही घालतीये, कारण की काय हे दही खूप जास्त आंबट आहे त्यामुळे, नाहीतर तुम्ही 1.5 वाटीसुद्धा दही घालू शकता. आता व्यवस्थित हे छान हलवून घ्यायचं. व्यवस्थित हलवून म्हणजे कसं की दही ह्याच्यामध्ये मुरलं पाहिजे आणि दह्याचा आंबटपणा आपल्या मलाईला लागला पाहिजे, म्हणून व्यवस्थित हलवून घ्यायचं. आणि मग 1 मिनिटभर हलवून झालं ना की ह्याच्यावरती झाकण ठेवून साधारण जसं आपण दह्याला विरजण लावतो एक 8 ते 10 तासासाठी, तसं विरजण लावून 8 ते 10 तासासाठी हे ठेवून द्यायचं. छान असं ह्याचं विरजण लागतं. 8-10 तासानंतर तुम्ही बघू शकता छान असं ह्याचं घट्ट दही तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला एका सुती कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. आपण जसं दही सुती कपड्यामध्ये बांधून ठेवतो ना, पुढची प्रोसेस अगदी सेम तशीच करायची आहे. सुती कपडा घ्यायचा, ह्याच्यामध्ये दही घालून ते बांधून ठेवायचं, म्हणजे छान असा Chakka तयार होतो. आपण Chakka तयार करताना सेम असंच करतो, मलाईचं दही आपण सुती कपड्यामध्ये बांधून ठेवतो. हे बघा असं आपण सगळा Chakka ह्याच्यामध्ये काढून घ्यायचा. म्हणजे काय होतं, ह्याच्यातलं सगळं पाणी निघून जातं. आता काय करतात, सुती कपडा साधारण ह्याला गाठ बांधून कुठेतरी लटकवून ठेवतात. जर तुमच्याकडे लटकवण्यासाठी काही नसेल ना, म्हणजे नळ वगैरे असं सोयीचं नसेल लटकवायला, तर ही आयडिया तुम्ही वापरू शकता. पातेलं घ्यायचं, पातेलीमध्ये चाळणी घ्यायची आणि मग हे बघा असं सुती कपड्यामध्ये हे बांधून झालं ना की याला गाठ बांधायची आणि चाळणीवरच ठेवून द्यायचं आणि झाकण लावून ठेवायचं ह्याच्यावरती. म्हणजे काय होतं, चाळणीतून पाणी जे आहे ना ते डायरेक्ट पातेलीमध्ये जिरपतं. त्यामुळे जर का तुमच्याकडे लटकवायला काही नसेल ना हे, तर तुम्ही असं याप्रमाणे करू शकता. शक्यतो लटकवून ते काढलं जातं पाणी ह्याच्यातलं, पण हे अशा पद्धतीनेही तुम्ही करू शकता. आणि ह्याच्यावरती आता झाकण ठेवायचं आणि साधारण पुन्हा 4 ते 5 तास असंच हे ठेवून द्यायचं. म्हणजे काय होईल, पूर्ण पाणी जाऊन असा घट्ट छान असा एकदम Chakka तयार होईल.
हे बघा, आता ह्याच्यावरती मी हे पातेलं झाकण ठेवून देते. घट्ट असा छान चक्का इथे तयार होतो. हे बघा, 4 ते 5 तासानंतर आपण हे काढून घ्यायचं. पूर्ण ह्याच्यातलं पाणी जवळजवळ निघून गेलेलं आहे. खाली तुम्ही बघू शकता या पातेलीमध्ये केवढं पाणी निघालेलं आहे. तर ही पण एक आयडिया खूप छान आहे. तुम्ही अशा पद्धतीनेही चक्का तयार करू शकता जर का लटकवायला काही नसेल तर. आता ही गाठ काढून घ्यायची आणि ह्याच्यावरती तुम्ही बघू शकता, हे बघा किती छान असा घट्ट असा चक्का तयार झालेला आहे. वाटणार देखील नाही की आपण हे नासलेल्या दुधापासून बनवलेलं आहे. एकदम मऊसूत आणि मलईयुक्त चक्का तयार होतो. आता हा चक्का आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. आता ह्याचं लगेचच मी Shrikhand बनवते, त्यामुळे तुम्हाला कळेल की श्रीखंडही किती छान तयार होतं. तर आता हा जो चक्का आहे हा थोडासा मिक्स करून घ्यायचा, जरा चमच्याने हलवून घ्यायचा 1-2 मिनटं, म्हणजे कसं व्यवस्थित सगळा तो मिक्स होऊन जाईल. त्यामुळे हा चक्का आधी 2 मिनटं हलवून घ्यायचा आणि मग मिक्सरमधून काढून घ्यायचा. मिक्सरमधून काढून घेतलं की काय होतं, छान एकजीव होतो. म्हणजे ह्याच्यातलं जे मलाई आणि दही जे होतं हे पूर्णपणे एकजीव होऊन जाईल. आता काय करायचं, इथेच आपण साखर घालून घ्यायची. आधी चक्का बघायचा की किती आंबट आहे त्याप्रमाणे साखर घालून घ्यायची. म्हणजे काय होतं, ह्याच्यामध्ये साखरही एकदम छान एकजीव होऊन तयार होते. त्यामुळे काय करायचं, साखरही ह्याच्यामध्येच घालून घ्यायची. आता मी इथे साधारण 1 वाटी साखर घातली, कारण की हा चक्का जरा माझा आंबट होता, त्यामुळे मी 1 वाटीभर ह्याच्यामध्ये साखर घालून घेतली. म्हणजे जसं जसं तुम्ही मिक्सरमध्ये हे घ्याल ना चक्का, तसं तसं तेवढ्याच अंदाजाप्रमाणे साखर घालून घ्यायची. आता हे बघा किती सुंदर असा आपला Shrikhand तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला कसं म्हणजे काय काय घालायचं आहे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने घालू शकता. एकदम मऊसूत असं Shrikhand तयार होतं. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने Shrikhand ट्राय करा. समजा जर का तुमचं दूध कधी नासलं तर हा एक प्रकार तुम्ही बनवू शकता. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, थोडीशी वेलायची पूड घालायची. Shrikhand म्हणलं की वेलायची पूड तर आलीच, कारण की आपण इथे Shrikhand बनवतोय, आम्रखंड बनवत नाही आहोत. आणि आपण आता वेलायची आणि केशरयुक्त Shrikhand बनवूयात ह्याचं. तर आता हे छान मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये छान 1 चमचाभर आपल्याला वेलायची पूड घालून घ्यायची. चमचाभर म्हणजे छोटा चमचा, फार मोठा नाही. आणि वेलायची पूड घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा छान हलवून घ्यायचं. आता तुम्ही जर दुधामध्ये केशर भिजवलं असेल एक 10 मिनिट अगोदर तर तुम्ही ते वापरू शकता. आणि समजा जर दुधामध्ये भिजवलं नसेल तर डायरेक्ट केशर टाकलं तरी चालतं, कारण की जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना ते केशर त्याचा रंग सोडतो आणि छान त्याचा कलर येतो. मी असंच डायरेक्ट केशराच्या 5-6 काड्या ह्याच्यामध्ये घालून घेते आहे आणि छान हलवून घ्यायचं. मग ह्याच्यावरती झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे कसं होतं, थंड होतं आणि Shrikhand सुंदर असं तयार होतं. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्ससुद्धा घालू शकता. तर झाकण ठेवून मी एक 10 मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते आहे. तुम्हाला कशी वाटली ही Recipe मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुमची कमेंट आली ना की मला खूप छान वाटतं.
आणि आता ह्याच्यावरून मी गार्निशिंगसाठी पिस्ता घालून घेते आहे. तुम्हाला जर का अजून काही वेगळं गार्निशिंगसाठी काही घालायचं असेल तर तुम्ही ते घालू शकता. Shrikhand तयार आहे. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.